पोहोचतोय का, तर ते आपण थोडंसं बघूयात. आवाज पोहोचत असेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि आपल्या चर्चेला सुरुवात करतो. पुन्हा एकदा मी चेक करतो माझ्याकडून आवाज सर्वांपर्यंत पोहोचतोय का, कारण चर्चा खूप इम्पॉर्टंट आहे. तर पुढे जाण्याच्या अगोदर प्लीज मित्रांनो रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो चर्चा खूप महत्त्वाची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की एक मोठा प्रश्न आहे, कारण परीक्षा आलेली आहे जवळ जवळ, म्हणजे किती जवळ मित्रांनो, आता डिसेंबर महिन्यातली आजची 23 तारीख, ओके, या महिन्यातले राहिले 7 दिवस, पुढच्या महिन्यातले 31 दिवस, 7 आणि 31 आपल्याकडे झाले 38 दिवस, आणि त्याच्या पुढच्या महिन्यातले 10 दिवस 48, म्हणजे 50 दिवस. आपण जर व्यवस्थित बघितलं ना तर आपल्या हातामध्ये साधारणतः 50 दिवसांपेक्षा कमी दिवस आहेत आणि दिवस असा एक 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 कमी होतोय. जसं या घड्याळामध्ये बघा ना, इथं कॅलेंडर कसं बदलतंय तसा रोज आपला एक एक दिवस कमी होतोय. आज जर माझ्या हातात 50 दिवस आहे ना तर उद्या 49 दिवस राहतील. परवा जर बघितलं तर माझ्या हातात 48, मग 47, मग 46, एक एक दिवस कमी कमी होत चाललाय. आणि हा दिवस कमी कमी होत जात असताना या कमी वेळामध्ये, या कमी दिवसांमध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करावा, जास्तीत जास्त मार्क कसे मिळावे, मिळवावे, त्या मुद्द्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो 116 मुलं बघतायत पण लाईक फक्त 29 आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, आपला लाईक लय महत्वाचा आहे. आणि आता आपण जाऊयात आपल्या महत्वाच्या पुढच्या मुद्द्याकडे. बघा मित्रांनो, इम्पॉर्टंट मुद्दा आपला काय की कमीत कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास कसा करावा. या राहिलेल्या 50 ते 60 दिवसांमध्ये आपण खूप सारा अभ्यास कसा करू शकतो, त्यासाठी प्लॅनिंग कसे असले पाहिजे, त्यासाठी नियोजन कसं असलं पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवरती आपल्याला चर्चा करायची. व्यवस्थित प्लॅनिंग, व्यवस्थित नियोजन असेल तर आरामात तुम्ही पास होऊ शकतायत. नुसतंच पास नाही तर चांगले मार्क सुद्धा मिळू शकतात. ओके, सुरुवातीला आपण या मुद्द्यांवरती चर्चा करू आणि हे मुद्दे झाल्यानंतर मग आपण चर्चा करणार आहोत तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती. मग तुमचे जे काही प्रश्न असतील 10वी 12वी बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने तर ते तुमचे प्रश्न या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही विचारू शकताय. बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे ना मित्रांनो, प्लॅन अ टाइम. तुमच्या टाइमचं, तुमच्या वेळेचं नियोजन तुम्ही केलं पाहिजे. एक टाइम टेबल बनवलं पाहिजे, अभ्यासाचं वेळापत्रक बनवलं पाहिजे. हे वेळापत्रक कसं बनवायचं तर तुम्हाला एक ट्रिक सांगतो, एक आयडिया सांगतो. बघा मित्रांनो, वेळापत्रक बनवताना काय करा माहिती आहे का, वेळापत्रकाचे बनवत असताना तुम्ही दिवसाचे 2 भाग करा. सगळ्यात पहिली गोष्ट वार. आता वार आपल्याकडे जर बघितलं तर आपल्याकडे येतो सोमवार, त्याच्यानंतर येतो एक मंगळवार, त्याच्यानंतर आपल्याकडे येतो बुधवार, त्याच्यानंतर आपल्याकडे येतो गुरुवार, त्याच्यानंतर आपल्याकडे येतो शुक्रवार आणि शुक्रवार नंतर आपल्याकडे येतो शनिवार. ओके, शनिवार. आता शनिवार पकडा, आता रविवार कुठे गेला बाबा, कुठं नाही गेला, रविवार आपण थोडासा राखीव ठेवलेला आहे, राखीव ठेवलाय. मग काय करायचं, तुम्ही असे वार केले की दिवसाचे तुम्ही 2 भाग करायचे, एका दिवसाचे 2 भाग, एक सकाळचा भाग आणि एक संध्याकाळचा भाग. समजा एखाद्या मुलाची शाळा आहे 12 ते 5, 12 ते 5, तर त्याने काय करायचं, सकाळचा एक भाग करायचा, सकाळी सकाळी 1 ते 2 तास काढायचे आणि संध्याकाळी 1 ते 2 तास काढायचे. 1 ते 2 तास, कमीत कमी 1, जास्तीत जास्त 2 तास काढा. त्याच्या व्यतिरिक्त जास्त वेळ मिळाला तरी चालेल. म्हणजे सकाळचे 2 तास, संध्याकाळचे 2 तास सेल्फ स्टडीसाठी, शाळेमध्ये दिलेला गृहपाठ पूर्ण करण्यासाठी नाही. शाळेमधला गृहपाठ असेल, क्लासमधला गृहपाठ असेल, सगळं असेल, पण तो सोडून तुम्हाला 1 ते 2 तास एक्स्ट्रा आता आपल्याला काढावेच लागतील. ओके, आता समजा ज्या मुलांची शाळा सकाळचीच आहे बाबा, समजा एखाद्याची शाळा आहे 7 ते 12, मग त्यांनी काय करायचं, दुपारचे 2 तास काढायचे आणि संध्याकाळचे 2 तास काढायचे किंवा 1 ते 2 तास काढायचे, असे करा. मग त्यांनी दुपार आणि संध्याकाळचा वेळापत्रक बनवा. आता हे कसं बनवायचं, समजा एखाद्या मुलाने सकाळी 2 तास काढले आणि संध्याकाळी 2 तास काढले, तर त्याच्यात काय अभ्यास करायचा बघा. सकाळच्या सत्रामध्ये सगळे भाषा विषय करा, म्हणजे उदाहरणार्थ मराठी, 2 दिवस मराठी करा, ओके, तुमच्या टाइम टेबलमध्ये 2 दिवस तुम्ही इंग्रजीचा अभ्यास करा, ओके, 2 दिवस इंग्रजीचा अभ्यास करा आणि त्याच्यानंतर 2 दिवस जे आहे ते हिंदीचा अभ्यास करा. 2 दिवस तुम्ही हिंदी, 2 दिवस तुम्ही हिंदीचा अभ्यास या ठिकाणी करू शकता. म्हणजे प्रत्येक विषयाला तुम्हाला इथं 2-2 दिवस मिळतील. म्हणजे मराठीला 2 दिवस, इंग्रजीला 2 दिवस आणि हिंदीला 2 दिवस. म्हणजे सकाळी भाषा विषय आणि संध्याकाळी काय करा, 2 दिवस गणित, ओके, 2 दिवस गणिताला द्या संध्याकाळी, सोमवार मंगळवार गणिताला द्या, बुधवार गुरुवार विज्ञानला द्या, ओके, विज्ञानला द्या आणि त्याच्यानंतर मग 2 दिवस द्या राहिलेला विषय तुमचा इतिहास, समाजशास्त्र आपण म्हणतो ना, समाजशास्त्र याच्यासाठी तुम्ही 2 देऊ शकताय, 2 दिवस देऊ शकता समाजशास्त्र. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, एक टाइम टेबल बनवू शकतो की सकाळी 2 तास, म्हणजे रोज सकाळी जर उठलात तर सोमवार आणि मंगळवार मी काय करेल, सोमवार आणि मंगळवार मी मराठीचा अभ्यास करणार सकाळी आणि संध्याकाळी गणिताचा. म्हणजे प्रत्येक विषयाला 2-2 दिवस तुम्हाला मिळाले. आता याच्यामध्ये पण एक गंमत अशी आहे बघा, याच्यामध्ये रविवार तो का ठेवलाय आपण, रविवार जो आहे, रविवार एक्स्ट्रा राहिलेला आहे तुमच्याकडे रविवारी तुम्ही 2 कामं करा मित्रांनो. हा जो आठवड्याभरात जो काही अभ्यास झालेला आहे त्याची एक रिव्हिजन करा. ओके, रिव्हिजन. आता रिव्हिजन तुम्हाला कशाची करावी लागेल, गणित, विज्ञान, समाजशास्त्र यांचं पाठांतर असतं, त्याच्यामुळे याची एक रिव्हिजन तुम्हाला करावी लागू शकते. आणि जो विषय तुम्हाला अवघड वाटतो, ज्या विषयाचा अभ्यास खूप मागं राहिलेला आहे, त्या विषयाला तुम्ही रविवारी वेळ देऊ शकताय. ओके, तर तुम्हाला रविवार जो आहे तो तुमचा, तर तुमचा रविवार या कामासाठी आहे, एक रिव्हिजन घेण्यासाठी आणि जे अवघड विषय आहे त्या अवघड विषयांसाठी वेळ देण्यासाठी. ओके, आता याच्यामध्ये टाइम टेबलमध्ये तुम्ही फ्लेक्झिबिलिटी कशी आणू शकता. समजा एखाद्या विद्यार्थ्याचा मराठीचा अभ्यास खूप झालेला आहे, मग तो काय करू शकतो, मराठीचा सकाळी फक्त तुम्ही 2 दिवस देण्याच्या ऐवजी एकच दिवस द्या आणि एक दिवस समजा तुमचा गणित विषय अवघड असेल तर गणिताला द्या. समजा एखाद्या विद्यार्थ्याचा हिंदीचा पण अभ्यास झाला, हिंदी सोपं वाटतंय त्याला, मग इथं एक दिवस वाटलं तर तुम्ही विज्ञानला द्या किंवा जो विषय तुम्हाला अवघड वाटतो त्याला द्या.
इंग्रजीचा पण अभ्यास झाला असेल तर इंग्रजीचा एक दिवस कमी करून यापैकी एखादा दिवस तुम्ही इथं देऊ शकताय. ओके, म्हणजे सुरुवातीला एक आठवडाभर तुम्ही प्लॅन करून बघा, तर अशा प्रकारचा जर तुम्ही प्लॅन केला तर फायदा होईल. आता वेळापत्रक हे असं बनवू शकता. आता हे एक उदाहरण झालं वेळापत्रकाचं, या पद्धतीने तुम्ही बनवू शकता किंवा इतरही काही ट्रिक्स आहेत वेळापत्रकाच्या किंवा इतर काही तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे एक उदाहरण सांगितलं. म्हणजे पहिली गोष्ट तुमचा प्लॅन झाला पाहिजे, तुमचं वेळापत्रक झालं पाहिजे तयार, की बाबा ते तयार झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट स्टे ऑर्गनाइज, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेस अभ्यास करत असताना नुसतं वाचायचं नाही, तर त्याच्यातले मुद्दे तुम्ही लिहून घेतले पाहिजेत. गणित सोडवत असताना चांगल्या अक्षरात व्यवस्थित सोडवली पाहिजे, जेणेकरून नंतर तुमची गणित, तुमचे प्रश्न तुम्ही वाचले की तुमच्या लक्षात आले पाहिजेत. त्याच्यामुळे अभ्यास करत असताना ऑर्गनाइज म्हणजे व्यवस्थित सुसूत्र पद्धतीने अभ्यास करा, की नोट्स काढा आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकताय. त्याच्यानंतर फोकस पाहिजे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करताना तर अभ्यास करत असताना मोबाईल बाजूला ठेवला पाहिजे, टीव्ही समोर नसला पाहिजे, आजूबाजूचं वातावरण शांत पाहिजे, या सगळ्या गोष्टी. आता मोबाईल जर शेजारी असेल आणि तुम्ही अभ्यास करताय तर मग काय होतं, 5-5 मिनिटांनी एखादा मेसेज आला टिंग टिंग की झाला, आपण त्याच्याकडे लक्ष जातं आपलं, आणि मग नंतर मग व्हॉट्सअपचा मेसेज असतो, मग तुम्ही तुमच्या मित्राला रिप्लाय देता, एखादा फोन येतो. एक तर सायलेंट करून ठेवा मोबाईल, शक्यतो मोबाईल आजूबाजूला ठेवू नका अभ्यास करताना. हां, जर तुम्ही यूट्यूबवरती काही व्हिडिओ बघत असाल इम्पॉर्टंट, मग त्यावेळेस मोबाईल ठीक आहे, त्या तत्पुरता ठीक आहे, अभ्यासाच्या कामासाठी ठीक आहे, पण बाकी इतर कामासाठी मोबाईलचा वापर कमी करा. त्यानंतर टेक ब्रेक. बघा मित्रांनो, सलग अभ्यास करू नका. एखाद तास अभ्यास केला, समजा तुम्ही जर एक तास अभ्यास केला तर मध्ये तुम्ही 10 ते 5-10 मिनिटं ब्रेक घ्या, परत एक तास अभ्यास करा, परत 5 मिनिटं ब्रेक घ्या, परत एक तास अभ्यास करा, परत 5 मिनिटं ब्रेक घ्या. हा 5-5 मिनिटाचा ब्रेक जो आहे तो तुम्ही मध्ये मध्ये घेतला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर एक महत्वाची गोष्ट, एक फोन आला एकदम इम्पॉर्टंट, एक मिनिट. हा हॅलो, नमस्कार. हॅलो, हा बोला ना.
हॅलो साहेब, तुम्हाला बिल पाठवलं आहे बघा.
चालेल चालेल, मी बघतो, मी जरा लेक्चरमध्ये तुम्हाला करतो एक 5 मिनिटात फोन. ठीक आहे. हां हां चालेल
एकदा चेक करा. वरती बिना डिस्काउंटचा आणि खाली डिस्काउंट.
चालेल, मी चेक करून 5 मिनिटात तुम्हाला रिप्लाय करतो लगेच. ठीक आहे. येस येस, हां हां, yes yes yes, okay okay, yes okay.
आवाज तुमचा बरोबर नाही, व्हॉट्सअपवर मेसेज करा.
हां, तर सॉरी, जरा एक इम्पॉर्टंट कॉल होता. अभ्यास केल्यानंतर एका टप्प्यानंतर त्याची रिव्हिजन केली पाहिजे, उजळणी केली पाहिजे. काय होतं माहिती आहे का, आपण उजळणी करत नाही आणि उजळणी न केल्यामुळं जे वाचलेलं आहे ते सगळं विसरून जातो. त्यामुळं रिव्हिजन खूप महत्वाची आहे, उजळणी खूप महत्वाची आहे. उजळणी न केल्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम येऊ शकतात. जी मेहनत तुम्ही कराल ती सगळी वाया जाणार आहे. का? कारण उजळणी नाही केली म्हणून. त्याच्यामुळे वेळोवेळी उजळणी करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर प्रॅक्टिस प्रॉब्लेम, जी गणितं जी आहे ती गणितं नुसती सोडवण्याचा प्रयत्न करा जास्तीत जास्त, नुसती बघून सोडू नका, न बघता गणितं सोडवण्याचा सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे. ठीक आहे. उजळणी केली तर तुमचा जास्तीत जास्त वेळ वाया जाणार नाही. ओके, कारण ते पटकन लक्षात राहू शकतं. जितकी लवकर उजळणी करता येईल, म्हणजे काल मी काय अभ्यास केला, एखाद्या विषयाचं पाठांतर केलं असेल तर काल मी काय वाचलं ते आज थोडंसं 5-10 मिनिटं त्याची रिव्हिजन केली पाहिजे आपण. त्यानंतर व्हिज्युअल्स, यूज व्हिज्युअल्स, म्हणजे समोर चित्र आणलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही वाचता ज्यावेळेस अभ्यास करता, ज्यावेळेस पाठांतर करता, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्या, जे पाठ केलंय ते समजून घेणं गरजेचं आहे आणि ते समजण्यासाठी डोळ्यासमोर चित्र आणणं खूप गरजेचं आहे. डोळ्यासमोर चित्र का आणा? एखादा इतिहासाचा धडा तुम्ही वाचत असाल तर डोळ्यासमोर तो प्रसंग आणा. मराठीचा एखादा धडा वाचत असाल तर डोळ्यासमोर तुम्ही प्रसंग आणा. तो डोळ्यासमोर जर चित्र आणलं, विश्लेषण केलं तर ते चांगल्या प्रकारे लक्षात राहू शकतं लवकर आणि ते जास्त वेळ लक्षात राहू शकतं तुमच्या. आणि त्याच्यानंतर स्टे हेल्दी, आरोग्य एक चांगलं ठेवणं गरजेचं आहे, कारण आरोग्य बिघडलं तर वाट लागू शकते. खाण्यापिण्याच्या सवयी त्या बदला, खूप जास्त जागरण नका करू आणि खूप जास्त झोपू पण नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रश्न विचारा. तुम्हाला अभ्यासाशी रिलेटेड प्रश्न असतील, तुम्हाला गणित नसेल समजलं, विज्ञानाचा एखादा धडा समजला नसेल तर तुम्ही ते प्रश्न विचारले पाहिजे, तुमच्या मित्रांना विचारले पाहिजे, शिक्षकांना विचारले पाहिजे. कारण प्रश्न विचारले तरच तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील. तुम्हाला पडलेले प्रश्न ते तुम्ही विचारले पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आजची चर्चा होती. मला असं वाटतं की आजच्या चर्चेमध्ये आवाज येतो तुमच्यापर्यंत? येस, हां, आवाज पोहोचतोय. तर आजच्या चर्चेमध्ये मित्रांनो इथंच आपण थांबूयात. एक जरा महत्त्वाचं काम आहे, परंतु आपण अधूनमधून Live येत जाऊ, अशा प्रकारच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण अधूनमधून चर्चा करत राहू. ठीक आहे, तर आजची चर्चा आपण इथंच थांबूयात. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितली, चर्चेमध्ये सहभागी होते, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.